सायली, मालवणी चेडू. तर तुमका सगळ्यांका माहीतच असा की चैत्र महिन्याच्या पौर्णिमा तिथीच्या दिवशी सूर्योदयाच्या वेळी हनुमान जन्मोत्सव ह्यो साजरो केलो जाता. तर हनुमान जन्मोत्सव म्हणजे आपल्या लाडक्या हनुमानजींचो जन्मोत्सव. तर तुमका सगळ्यांका माहीतच असा की मी मालवणमध्ये राहतोय. तर आमच्या खोतमठातील ही हनुमान जन्मोत्सवची दृश्य असतात. ही आरती केली जाता, ही पहाटे हनुमान जन्मोत्सव ह्यो साजरो केलो जाता. त्याच्यानंतर संध्याकाळी पालखी आमच्या घरात आणली जाता आणि सगळीजणं अशी आमची घरातील मंडळी, त्याचप्रमाणे इतर लोकं पण येतात दर्शनासाठी आणि असं सगळी ही आरती करतो आम्ही. त्याच्यानंतर असे सगळी एकत्र येतात, मुंबईवरून पण काही जणं येतात. तर खूप बरं वाटतं की घराकडे सगळं होत आहे. त्यानंतर हे असे भजन करतात आणि सगळे म्हणजे ज्येष्ठापासून ते लहानापर्यंत सगळे ह्याच्यात इन्व्हॉल्व असतात. त्याच्यानंतर ही अशी ओटी भरली जातात, सगळी बायका ओटी भरतात पालखीकडे. सगळ्यांची ओटी भरून झाली, पायापडण झाला की नंतर मग पालखीचा मार्ग आपल्या महापुरुष देवस्थानाकडे, जा आमच्याच घराच्याच ठिकाणी असा, तिकडे ठेवतात. नंतर तिकडे मग आरती केली जाता, प्रदक्षिणा घालतात, म्हणजे पालखीसोबत प्रदक्षिणा घातली जातात. आणि नंतर मग तर गारुडेश्वर देवस्थान, नंतर काजू फॅक्टरीच्या रोडकडनं, त्याच्यानंतर चंडिका मांड, अशी जी काही ठिकाणं जी मालवणातल्या लोकांका माहिती असतील, तर तिकडनं ही पालखी फिरवली जाता. म्हणजे ही आधीपासूनचीच ती वाट ठरलेली असता, त्यामुळे आजही ह्या तसाच चालू असा की त्या जो मार्ग ठरवलेलो असा तेव्हापासून तसाच आम्ही करतो आज आजपर्यंत. तर पुढची पिढी पण करीत अशी काय म्हणतात ती आशा असा. त्यानंतर आम्ही निघत असताना पण बरीच लोकं वाटेतून येताना जाताना पाया वगैरे पडतं. त्याच्यानंतर त्यांका पण प्रसाद दिलो जाता. म्हणजे श्रद्धा सगळ्यांच्या मनात असता, त्यामुळे आणि खूप बरं वाटतं सगळ्यांका की बाबा पालखी आणि मग म्हणजे हात जोडलेच जातात आपसुकपणे आपण म्हणतो. तर पूर्ण पालखीचो मार्ग फिरवून येईपर्यंत आमका येऊक बारा एक वाजतातच रात्रीचे. आणि लोकं श्रद्धेनं आपल्या तांदूळ देतात, नारळ देतात, काही म्हणजे आपल्या वाटतात तसं, कारण नंतर ब्राह्मण भोजन केलं जातं आणि बरीच लोकं जेवणासाठी येतात प्रसाद म्हणून. त्याच्यानंतर मग ह्यो बघा, ह्यो माझा भाव कसा आकडान दाखवता व्हिडिओत बघा. तर माझी आशा असा की तुमका नक्कीच ह्यो व्हिडिओ आवडला असा. धन्यवाद मंडळी.